तर बघा, इथं एक खोली ते सॉरी या आश्रमशाळेच्या मध्ये या भिंतीला तिथं पलीकडं एक दुकान आहे वाटतं, त्या दुकानाला होल पाडलेलं आहे आणि त्या होलमधून काहीतरी लोक भेटायला येतात त्या मुलींना. काय चर्चा चालली मला समजत नाही. हे सगळं मुलींचं हे असताना, वसतिगृह असताना बघा आता ती नवीन संरक्षण भिंत बांधलेली आहे, त्याला ते तोडलेलं आहे. हे कुणाच्या फायद्यासाठी चाललंय, त्याच्यातून कोणते अनुचित प्रकार घडतायत का, हा खरं तर प्रश्न निर्माण होतोय. आणि ह्या ज्या आहेत मुख्याध्यापक, मला काही नाव माहीत नाही, कशा पद्धतीची चुकीची उत्तरं दिली ते आता आपण पाहतोय. गरजे का काय नाव आहे, नुसतं काय नावाप्रमाणे ते अतिशय धोकादायक परिस्थिती. काही होऊ शकतं, एखादा व्यक्ती तिथनं आत येऊ शकतो, मुलींना बाहेर घेऊन जाऊ शकतो, अनुचित प्रकार देखील घडू शकतो. आणि हे डोळ्या देखत चालले, हे आदिवासी विभाग करतंय काय, हा खरं तर प्रश्न निर्माण झालेला आहे.